नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव येथील अनुसूचित जाती मुलीची शासकीय निवासी शाळेच्या तर्फे संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आपण सर्व अशा भारतातून येतो जिथे भारतीय संविधान दिन सर्व भारतातील समाज घटकाकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. संविधान हे केवळ एका जाती किंवा समूहापुरते महत्वाचे नाही, तर संविधान हे भारतातील प्रत्येक नागरिकाकरिता महत्त्वपूर्ण आहे. यामुळे भारतात सर्व स्तरातून संविधान दिन साजरा केला जातो. अशाच प्रकारे महागाव येथील अनुसूचित जाती मुलीची शासकीय निवासी शाळेच्या तर्फे बसस्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून साजरा करण्यात आला आहे. या दरम्यान सर्व उपस्थितांना संविधानाच्या प्रत वाटप करण्यात आल्या. तर जान्हवी हिंगडे, अनुष्का कावळे, समता कांबळे, सुवानी सोडके, गुंजन इंगोले, रिवा खडसे व अन्य मुलीच्या ग्रुपनी संविधानावर आधारित पथनाट्य सादर केले. यातून संविधानाची जागृती करण्यात आली. यात असंख्य नागरिकांचा सहभाग दिसून आला होता. याकरिता मुख्य अध्यापिका श्रीमती एम बी भोयर यांच्यासह अन्य शिक्षक व शिक्षकांनी मोलाची कामगिरी बजावली होती. एम के मराठी न्यूज करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.